Good afternoon, good evening. कसे आहात? तर चला या पटापटा पटापटा या पटापट पटापट. लाईव्ह चालू झालेला आहे आणि सर्व आशाताईंना विनंती आहे की लाईव्हला हजर राहा. नेटवर्क नेटवर्क इश्यू आहे थोडासा, तर मी ते करत होती, तर कुठं नेटवर्क राहते आणि कुठं नाही राहत. हाय सर्वांना, कशा आहात? कशा आहात सर्वजणी? मला एकच दिसत आहे याच्यावरती आणि बाकीचे कमेंट दिसत आहे. एकच जुळली आहे का आशा? मला तीन हाय दिसून राहिले, तीन लोकांचे. हाय करून चालल्या गेल्या का? हे आपलं जे नेटवर्क प्रॉब्लेम होता ना थोडा, तर तो सॉल्व केला मी. तर या पटापट पटापट. महत्त्वाचा विषय घेणार आहे. महत्त्वाचाच आहे, सगळे विषय आपले महत्त्वाचेच असतात. आरोग्य विभाग म्हणजे तुम्हाला माहीत आहे, महत्त्वाचेच विषय त्याच्यामध्ये असतात आणि आपण जनतेची सेवा करण्यासाठीच या फील्डमध्ये आलेलो आहोत आणि ते जनतेची सेवा आपण केलीच पाहिजे, नाही का? तर या, जेवण झाले का? तुम्ही जेवण करून घेत जा बरं लवकर लवकर, म्हणजे नऊ वाजता आपल्याला आपल्या लाईव्ह घ्यायसाठी बरं राहते. म्हणजे मग कसं आहे, लवकर लाईव्ह घेतला पंधरा वीस मिनटं नंतर पण जेवण करू शकता, असं काही नाही आहे. पण जेवण थोडं सातच्या आतमध्ये केलं तर खूप आपल्या तब्येतीसाठी सुद्धा ते चांगलं असते म्हणते. सात किंवा आठच्या दरम्यान तर करून घ्यायचं जेवण. म्हणजे सात वाजेपर्यंत जरी केलं तर चालते. तर मी आज हा विषय घेणार आहे, पावसाळ्यामध्ये जे उद्भवणारे आजार असतात, तर त्या संबंधित आपण आज बोलणार आहे. पावसाळ्यामध्ये कोणते आजार जास्तीत जास्त होतात आणि त्या आजारापासून कितपत म्हणजे किती धोका आपल्याला असतो, तर हे आपण आज बघणार आहे. सर्वात जास्ती जर धोका असेल तर हा जो डेंग्यू आजार आहे, तर त्या त्या आजारापासूनच सर्वांना धोका असतो. डेंग्यू म्हणजेच माहीत आहे तुम्हाला, जी प्लेटलेट्स आपल्या बॉडीमधल्या ज्या प्लेटलेट्स असतात तर त्या एकदम कमी करते, आहे ना. तर त्या कमी झाल्यामुळं माणूस दगावू पण दगावू शकतो. म्हणजे जर त्याला वेळेवर उपचार नाही मिळाला तर तो माणूस दगावू शकतो. हाय सर्वांना, हाय सर्वांना. कशा आहात सर्व? चांगले आहेत ना? चांगल्याच राहा आणि रोज माझा लाईव्ह बघत चला. मी रोज रोज तुमच्यासाठी जसे आपले वेकेशन राहतील, म्हणजे जे आपल्या वेकेशननुसार आपले जे आजार असतात ना, त्या आजारासंबंधित मी तुम्हाला लाईव्हमध्ये सांगणार आहे काही महत्त्वाच्या गोष्टी. आता तुम्हाला कसं राहतात तुमच्या पण मिटिंगा, पण काही काही आता सवय अशी पडली आहे, आपण इकून ऐकतो आणि इकून सोडून देतो. काही काही जवळ तर माहिती आहे का, रजिस्टरसुद्धा राहत नाही. रजिस्टरवर का आपलं लिहून घ्यायचं, आपलं मॅडम काय सांगते, किंवा बाकीचे जे सर लोक येतात व्हिजिटला पी एच सीला किंवा इतर ठिकाणी टी एच ओ म्हणा किंवा कुठं पण, तर आपल्याला अशी सवय लागली पाहिजे. एक रजिस्टर जे आपल्याजवळ असते, रजिस्टर आणि पेनसोबत असावा आणि जे काही समोरचे व्यक्ती बोलते तर ते आपल्या पेनवर नमूद करा, म्हणजे पेननं आपल्या रजिस्टरवर ते नमूद करायचं. ही सवय जेव्हा तुम्हाला लागेल ना, तर तुम्ही म्हणजे जे आजपर्यंत शिकवलं ते तुमच्या सर्वांच्या लक्षात राहील. तर बरं सांगा बरं एक जण मला, डेंग्यूचं कोणतं मच्छर आहे म्हणून आणि त्याचं कोणत्या मच्छरापासून होतं तो सांगा सांगा. कोणता मच्छर आहे डेंग्यूचा, सांगू शकता का मला? सांगा बरं. मग माझ्या ताई आशा ताई खूप हुशार आहे मला बघणाऱ्या असं मला वाटेल. तर मीच सांगतो, राहू द्या. जो एडिस नावाचा मच्छर असतो त्याच्यावरती पांढऱ्या रंगाचे ठिपके असतात. तो हा जो मच्छर आहे एडिस नावाचा, तर याच्यापासून जास्तीत जास्त डेंग्यूचा आजार होतो. आणि हे जे मच्छर कुठं उद्भवतात, तर एकदम स्वच्छ पाणी जिथं आता पाऊस आलेला आहे आणि जागोजागी कसे डबके साचलेले आहे. हा मी सांगितलं. तर जागोजागी जे डबके साचलेले आहे त्या डबक्यामध्ये जे ऊन पडते ना, आता आता ऊन तपून राहिली आणि हे जे असं ऊन पाणी ऊन पाणी, तर त्याच्यासाठी जे वातावरण असते त्या मच्छरासाठी तर ते पोषक बनते आणि पोषक बनून त्याच्यामध्ये ते लार्वा तयार होते आणि त्या लार्व्यापासून ते मच्छर तयार होते. आणि तो मच्छर खूप म्हणजे कितीतरी किलोमीटर तो उडू शकतो. आणि जर त्यानं चावा घेतला आपल्याला, मा मनुष्याला जर चावा घेतला त्यानं, तर त्याच्यापासून होणारा जो आजार आहे तर तो डेंग्यू होतो आणि तो खूप घातक असतो. तर याच्यामध्ये काय आहे, डेंग्यू जो आहे तर चार प्रकारचे व्हायरस असतात त्याच्यामध्ये डेंग्यूमध्ये. आणि एकदा जर डेंग्यू झाला तर त्या व्यक्तीला चार वेळेस, म्हणजे पहिल्यांदा दुरुस्त झाला तर त्याच्यानंतर चार वेळा आणखी पण होऊ शकतो, कारण की चार प्रकारचे जे व्हायरस असतात त्याच्या शरीरामध्ये तर ते असतात. आणि या या जो हा जो आजार आहे तर या आजाराची अजूनसुद्धा लस तयार झालेली नाही आहे. आणि त्याच कारणाने म्हणजे जे चार व्हायरस आहे तर ह्या चार व्हायरसमधल्या लसी तयार करण्यासाठी काही खूप कोटींचा असा खर्च येणार असतो. त्याच्यामुळे ह्या ज्या लशी आहेत तर ह्या अवेलेबल नाही आहेत कुठे. आणि त्याच्यामुळे हा जर आजार झाला डेंग्यूचा तर माणूस दगावूसुद्धा शकतो. तर त्याच्यामुळे याचे जे सिमटम्स असतात, घुटके म्हणजे हे जे घुटणे असतात ना पायाचे घुटणे दुखणं आणि हे सांधे वगैरे हे जे असतात तर हे दुखतात आणि छोटे छोटे असे लाल लाल ठिपके ठिपके येतात शरीरावर आणि ताप असतो त्याला आणि खूप हेडॅक असते. हेडॅक म्हणजे डोकं दुखणं खूप असते, मळमळसारखं होते. तर असे जर लक्षणं असले तर घरी न थांबता लगेच तपासणीसाठी जे आपलं एच डी एस असन किंवा मग प्राथमिक आरोग्य असन तर तिथं आपली तपासणी करून घ्यायची. मलेरिया आणि डेंग्यूची जी तपासणी असते तर ते लगेच पहिल्या जे पहिल्या दिवशी जर खूप ताप आला आणि डोकंही दुखत असेल, मळमळ वाटत असेल तर तपासणी हे आवश्यक आहे करणं. तुम्हाला या प्रकारची जनजागृती लोकांमध्ये करायची आहे सर्व आशांना. आणि जनजागृती अशी करायची आहे, परिसर स्वच्छ ठेवायचा आणि तिथे जे साचलेले डबके असन तर ते डबके वाहते करावे, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये लार्वा किंवा मच्छर त्याच्यापासून तयार होणार नाहीत असे. आणि आपले सर्वे चालूच राहते त्याच्यामध्ये. आता पहिले रॉकेल भेटायचं पण आता रॉकेल नाही, कारण त्याच्यामध्ये जर रॉकेल टाकलं तर ते थोडं त्याच्यापासून मच्छर व्हायचे नाही. तर जे टेमीफॉस्ट असते तर ते टेमीफॉस्टसुद्धा आता कर्मचाऱ्यामार्फत ते टाकलं जाते डबक्यामध्ये. जर ते डबके म्हणजे डबके जे आहे तर ते वाहते जर करता येत नसेल तर तिथं आपण टेमीफॉस्ट टाकतो, जेणेकरून ती होणारे जे मच्छर असतात तर त्याच्यामध्ये होऊ नये याच्यासाठी. आणि जे टायर असतात, नारळाच्या करवंट्या असतात किंवा टाकाऊ ज्या काही वस्तू असतात, प्लास्टिकचे डबे वगैरे जे काही असेल ज्याच्यामध्ये असं पाणी साचते आणि ते स्वच्छ राहते, त्याच्यामध्येच ऊन आणि पाऊस त्याच्यामुळे ते वातावरण त्याचं पोषक बनते. एवढूसा डबा असो की एवढूसा डबा असो, त्याच्यात जरी पाणी साचलं ना तर त्याच्यामध्ये सुद्धा डेंग्यूचं मच्छर तयार होते. तर असा अवेअरनेस पाळायचा आणि सर्वांना आपल्या कार्यक्षेत्रामध्ये अशी जनजागृती करायची, जेणेकरून जो हा डेंग्यू आजार आहे तर खूप भयानक आजार आहे. भयानक म्हणजे याच्यात माणसाचे काही म्हणजे जास्तीत जा चान्स नसतात याचे जगण्याचे, त्याच्यामुळं हा आजार होऊच नये कोणाला. तर याविषयी आपण जनजागृती करावी आणि अवेअरनेस पाळावा.
तर हे कसं आता जे ऊन आणि वारा असते ते या काळात असते, जास्ती असते. आणि मलेरियाचं कसं आहे, मलेरियाचं तुम्हाला तात्पुरतं जे थंडी वाजून ताप माहीत आहे ना मलेरियाचं, थंडी वाजून ताप असला तर आपण साधे साधी पॅरासिटॅमॉल द्यांची द्यायची त्यांना. आणि बाकीचे जे प्रोसेस आहे तर ते पी एच सीला किंवा आर एचमध्ये किंवा एच डी एसमध्ये पाठवून द्यायचं. नाही तर मग बसता आपण क्लोरोक्विन द्या आणि हे द्या आणि ते द्या, आपण काही जास्तीचे कामं करायचे नाही. जास्तीचे म्हणजे आपल्याकडे क्लोर क्लोरोक्विन नसतातच, पहिले ठेवत होते पण आता नाही राहत, त्याच्यामुळं आपण द्यायची नाही आणि त्या पसकटीत पळायचंही नाही. जे आपलं संदर्भ सेवेचं काम आहे तर ते करून टाकायचं. आपल्याला वाटलं की याला थंडी वाजून ताप आहे तर एक पी सी एम देऊन द्यायचे आपल्याकडचे, तुमच्याकडे असतात. आणि आणि त्याला रेफर करून द्यायचं. एवढंच आपलं काम आहे, त्याच्या पुढं जास्तीचं काम करायचं नाही. कसं आहे, लाभार्थ्याला जर काही झालं, आपलं ज्यानं नाही होणार आहे, पण ते कसं जर काही असं आलं कॉम्प्लिकेशन तर ते लाभार्थी जे आहे तर ते आशावरच येतात. बी एफ बनण्यासाठी काय करावे? बी एफ बनण्यासाठी इंटरव्ह्यू असतो आणि त्याच्यासाठी क्वालिफिकेशन लागतं. कुठून बोलत आहात तुम्ही? सिम्स. सिम्स म्हणजे नाव आहे का तुमचं? शिकावं लागतं. आधीच्या ज्या बी एफ होत्या तर त्यांना एम एस सी आणि खूप साऱ्या म्हणजे चा ग्रॅज्युएशनच्या वरतीच शिकलेल्या आहे आणि ज्या अशामधून आहेत तर त्या बारावीच्या वरतच आहे. तर याच्यामध्ये थोडंसं क्वालिफिकेशन जास्तच पाहिजे, कारण की कसं आहे, आशांना समजून सांगणं, समुपदेशन करणं हे पण खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळं याच्यात क्रायटेरिया ठरवला आहे. आणि तुमच्या इथे जागा निघाली असन बी एफची तर कमीत कमी बी एफ आहे राज्यामध्ये साडेतीन हजार बी एफ आहे आणि सत्तर हजार आशा कुठं आणि साडेतीन हजार बी एफ कुठं. सत्तर हजार आशांना साडेतीन हजार बी एफ सांभाळतात, असं आहे ते. म्हणून जर तुमच्या इथे जागा असेल एखादी तर फॉर्म भरायचा जेव्हा निघाली तेव्हा. तसे तर आता त्यांचा जी आर आहे की वॅकन्सी उप इथं प्राथमिक आरोग्य केंद्राला माहिती पडेल वॅकन्सी निघाल्यावर. आणि आता जी आर असा आहे त्याचा ताई की आशामधूनच त्या जास्त क्वालिफिकेशन जास्त ज्यांचं असलं आशांचं तर त्यांनाच बी एफमध्ये घेण्यात येतं, जेणेकरून त्यांना जो सगळा अनुभव असतो, म्हणजे प्रसूतीचं आणि सर्व कामाचा जो अनुभव असतो आरोग्य विभागाचा, त्याच्यामुळं त्यांना पहिले प्राधान्य आहे. तर बाहेर अदर लोक याच्यामध्ये आता कमी घेतात, पहिले घ्यायचे अदर लोक, पण त्या कॉम्प्लिकेशन निर्माण म्हणजे त्यांना खूप असं ट्रेनिंगही देऊन काही लोकांना असं समजत नव्हतं एवढं, जेवढं ज्या आशामधून ज्या लागल्या तर त्या करू शकतात असं. म्हणून ते वॅकन्सी निघणं कठीण आहे, पण निघाली तरी आशामधूनच निघते, आशामधूनच जागा भरायची आहे असा तो जी आर आहे. तर पहिले आशा लागावं लागतं आणि नंतर मग त्याच्यामधून फॉर्म भरावा लागतो, असं आहे ते. तर आजच्यासाठी एवढंच, कारण मग माझा व्हिडिओ खूप मोठा होतो आणि थोडं लक्ष द्या, पावसाळ्याचे दिवस आहे आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये. आणि तुम्ही जे व्हिजिट करता रोजचे तुम्हाला चार ते पाच म्हणजे तास, तीन ते चार तास सॉरी, तर तुम्हाला गावामध्ये व्हिजिट आहे तर व्यवस्थित व्हिजिट करा. आणि असे जर लाभार्थी असले तर उपकेंद्राला किंवा प्राथमिक आरोग्य केंद्राला रेफर करायचे, जेणेकरून अशी जे हे असते संभावना असते मलेरिया किंवा डेंग्यूचे डेंग्यूचे पेशंट निघालेच नाही पाहिजे. नाही तुम्हाला माहीत आहे किती सर्वे लागतात, वारंवार वारंवार सर्वे लागतात आणि ते सर्वे आपण करू करू कंटाळून जातो. आणि एक पेशंट निघाला की त्याचे जास्तीत जास्त आणखी घराशेजारी एक मच्छर एखाद्या चावला म्हणजे तो थांबत नाही, अने अनेकांना चावतो तो आणि तो सरळ व्हायरलच करतो. म्हणजे जसं एखादी पोस्ट असते, आता एखादी पोस्ट टाकली आहे कोणा एखादी रील टाकली आहे, मग नंतर त्याला एकानं शेअर केलं, दुसऱ्यानं शेअर केलं, तिसऱ्यानं शेअर केलं आणि ते कशी व्हायरल व्हायरल होत जाते. त्याच प्रकारचा हा आजार आहे, तर हा पण व्हायरल होत जाते एकमेकांना. म्हणजे याचा हा इथे डसला मच्छर आणखी दुसऱ्यालाही डसतो आणि एकच मच्छर नसतो तर तो मच्छर जो आहे तर तो अंडे देतो आणि त्याचे अंडेसुद्धा पॉझिटिव्ह असते आणि ते पण इतर लोकांना हा प्रसाद देऊ शकते ते मच्छर. तर मच्छर एवढे धोकादायक असतात, त्याच्यामुळं मच्छर लावून मच्छरदाणी लावून झोपायचं. नाही तर फुल अशी जे छोटे मुलं असतात ना एकदम एक वर्ष ते पाच वर्षापर्यंतचे, तर असे इथपर्यंत फुल बायाचे असे कपडे घालून द्यायचे आणि पूर्ण अंगावर पांघरून द्यायचं करायच्या. आणि जास्तीत जास्त लहान बालकासाठी तर तुम्ही मच्छरदाणीचा वापर करायलाच सांगायचा. तर आजच्यासाठी एवढंच होतं आणि गुड नाईट सर्वांना. आज मला सांगायचं काही जास्त काही मूड नाही आहे, एवढाच विषय होता माझा आज सांगायचा, कारण माहिती आहे का आज थोडं जाऊ दे, तुमच्यासोबत शेअर नाही करत मी. चला मग बाय.